नमस्कार, मी दीपाली आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या Assal Marathi Corner या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर यंदा नवरात्री उत्सव हा नऊ दिवसाचा नसून दहा दिवसाचा आहे. तर सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे ना? तर तो कसा, चला आता आपण थोडक्यात पाहूया. नवरात्र उत्सवाला बावीस सप्टेंबरपासून सुरुवात होत आहे. या नऊ दिवसाच्या उत्सवात देवी दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच पहिल्या दिवशी घटस्थापना करतात. अनेक जण नवरात्रीचे व्रत देखील करतात. नवरात्री उत्सव हा नावाप्रमाणेच नऊ दिवसांचा असतो. मात्र यंदा नवरात्री उत्सव दहा दिवसाचा असणार आहे. काय आहे यामागचे खरे कारण पाहूयात. नवरात्री उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. देवीच्या नवदुर्गा रूपांची या काळात पूजा आणि व्रत केले जातात. नवरात्री उत्सव हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. देवी दुर्गाने महिषासूर राक्षसासोबत नऊ दिवस युद्ध करून त्याचा वध केला होता. म्हणूनच हा उत्सव आदिशक्तीला, स्त्री शक्तीला समर्पित करण्यात येतो. नऊ दिवसाच्या युद्धानंतर देवीचे राक्षसाचा संहार करून चांगल्याचा वाईटावर विजय मिळवला होता. त्यामुळे या नऊ दिवसांना आणि देवीच्या नऊ स्वरूपाला नवरात्रात महत्त्व आहे. याच कारणामुळे हा उत्सव अखंड नऊ दिवस चालतो. मात्र यंदा नवरात्री दहा दिवसाची असल्याचे पाहायला मिळते. ही वाढीव तिथी कशी काय आली, काय आहे दहा दिवसाच्या नवरात्रीचे खरे कारण, चला जाणून घेऊयात. यंदा नवरात्री उत्सव दहा दिवसांचा कसा असेल? अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला दरवर्षी नवरात्री उत्सवाची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबरला होणार आहे. मात्र यंदाची नवरात्र ही खास असणार आहे, कारण हा उत्सव नवरात्रीचा नसून दहा दिवस चालणार आहे. याचे कारण म्हणजे यंदा नवरात्रीचे तृतीय तिथी ही दोन दिवसाची म्हणजेच वाढीव असणार आहे. तृतीय तिथी दोनदा आल्याने चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला तृतीय तिथीची तिसरी माळ असणार आहे. यामुळे नवरात्री उत्सवाची नववी माळ ही दहाव्या दिवशी म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला येणार आहे. त्यानंतर अकराव्या दिवशी दोन ऑक्टोबरला दसरा असेल. तर चला आता आपण थोडक्यात नवरात्री उत्सवाची तिथी पाहूया. बावीस सप्टेंबर प्रतिपदा तिथी, तेवीस सप्टेंबर द्वितीय तिथी, चोवीस सप्टेंबर तृतीय तिथी, पंचवीस सप्टेंबर तृतीय तिथी, सव्वीस सप्टेंबर चतुर्थी तिथी, प सत्तावीस सप्टेंबर पंचमी तिथी, अठ्ठावीस सप्टेंबर षष्ठी तिथी, एकोणतीस सप्टेंबर सप्तमी तिथी, तीस सप्टेंबर अष्टमी तिथी, एक ऑक्टोबर नवमी तिथी, दोन ऑक्टोबर विजयदशमी. तृतीय तिथी दोनदा आल्याने यंदाच्या नवरात्रीत घटाला देखील दोन माळा घातल्या जातील. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीला झेंडूच्या फुलांची माळ घालण्यात येते. त्यामुळे नवरात्रीच्या तृतीय तिथीला दोन्ही दिवशी तुम्ही घटाला झेंडूच्या फुलांची माळ घालू शकता. तर अशा पद्धतीने मी थोडक्यात तुम्हाला यावर्षी नवरात्री उत्सव नऊ दिवसाचा नसून दहा दिवसाचा कशा प्रकारे आलेला आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, share, subscribe करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपणा सर्वांना आपल्या या Assal Marathi Corner चॅनलतर्फे नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.